ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस झालेल्या अतिवृष्टीमुळे दक्षिण सोलापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली यामुळे शेतकरी आणि ग्रामीण कुटुंबाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन व लिंगायत संघर्ष समितीच्या वतीने रविवारी वांगी येथील दीडशे कुटुंबांना दैनंदिन जीवनावश्यक अकरा वस्तूंचा समावेश असलेले किराणा साहित्याचे किट वितरण करण्यात आले दक्षिण सोलापूर वांगी येथे पुराचे पाणी दहा दिवस थांबून होते त्यामुळे गावातील प्रत्येक परिवाराचे नुकसान झाले होते वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशनचे काकासाहेब कोयटे आणि सुनील रुकारे यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त भागात जीवनावश्यक वस्तूंचा किराणा वितरण करण्यात आला अशी माहिती असोसिएशनचे गुरुनाथ बडुरे आणि वीरेंद्र हिंगमिरे यांनी दिली वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशनच्या वतीनं पूरग्रस्तांना जी मदत केलेली आहे थोडेफार जे होईल तेवढे आम्ही त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन हे, आ, हे। कायम जे मी दुःखात असतील किंवा अडचणीत असतील त्यांच्या पाठीशी राहणार असे मी सांगतो आणि त्यांच्या दुःखात आम्ही सर्व वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन सहभागी आहे धन्यवाद गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी दक्षिण सोलापूर तालुक्यात पडलेल्या पावसानंतर व आलेल्या महापुरानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे ग्रामस्थांचे नुकसान झालेलं आहे आणि दक्षिण सोलापूर वांगी या गावात जवळपास आठ दिवस पुराचे पाणी थांबलेलं होतं त्यामुळे गावकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि हे सर्व बातम्या सोशल मीडियातून कळाल्यानंतर आमचे महाराष्ट्रातील लिंगा समाजचे नेते काकासाहेब कोटे व शेठ रुकारी यांनी फोन करून त्यांच्यातर्फे समितीतर्फे या गावात जाऊन पूर्णा फुलाची पाकळी म्हणून आपदग्रस्तांना मदत देण्यास सांगितले त्यानुसार आम्ही या ठिकाणी आमचे नेते राजेंद्रबाब मुंडे श्रीकांताबा साखरे लक्ष्मण ओळेकर वैजनाथ गोळवे वीरेंद्र हिंगेरे आम्ही सर्व या ठिकाणी आणि सोलापूर येथील वटगी मठाचे सचिकांत रामपोरे प्राचार्य बोगडे आणि सचिकांत शांता स्वामी आदीसह या गावात येऊन आज जवळपास जीवनाशक अकरा वस्तू असलेले कीट किराणाचे किट या ठिकाणी जवळपास दीडशे लोकांना एक तीन हजार किलो साहित्य या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी वाटप केलेलं आहे आणि हे म्हणून या ठिकाणी समाधान आम्हाला लाभत आहे यावेळी लिंगायत संघर्ष समितीचे नेते राजेंद्र मुंडे श्रीकांत साखरे लक्ष्मण उळेकर शशिकांत रामपुरे शांतया स्वामी प्राचार्य गिरीश बुगडे सरपंच श्रीकांत ठेंगे माजी सरपंच शामराव हंडे ओमप्रकाश जवळकोटे उपस्थित होते गरजू परिवारांना मदत मिळून देण्यासाठी अरुण जवळकोटे धर्मराज फडाकडे कबीर तांडोरे यांच्यासह स्थानिक युवकांनी परिश्रम घेतले